शाळांच्या संदर्भात आज आपण तीन महत्त्वाची अशी पत्र जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे तिन्ही पत्रांचा आशय हा एकच आहे. शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याच्या अनुषंगाने या पत्रांमध्ये नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ती आज आपण या व्हिडिओच्या निमित्ताने जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शाळेमधील विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने तीन एकाच आशयाची महत्त्वाची पत्र ही जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा अशी विनम्र विनंती आपल्याला करतो. सुरुवातीचं पत्र आहे राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाचं, दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीसचं. त्यानंतर दुसरं पत्र जे आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं, जे माननीय विभागीय सचिव महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांना पाठवण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता, तो अत्यंत महत्त्वाचा असा आहे. यानंतर तिसरं पत्र आहे शिक्षण निरीक्षक कार्यालय बृहन्मुंबई उत्तर विभाग यांचे दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीसशे. हे पत्र माननीय प्राचार्य, माननीय मुख्याध्यापक, सर्व व्यवस्थापनांच्या सर्व माध्यमांच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा बृहन्मुंबई उत्तर विभाग चेंबूर यांना पाठवलेलं आहे. पत्र जरी बृहन्मुंबई उत्तर विभागाच्या संदर्भातलं असलं तरी संदर्भ मात्र आपण यापूर्वी पाहिलेल्या दोन पत्राच्या अनुषंगाने आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भ क्रमांक एकच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोनचे पत्र या कार्यालयास प्राप्त झाले असून उपरोक्त संदर्भीय विषयान्वये शालेय परिसरात सहज उपलब्ध होणाऱ्या साखरयुक्त स्नॅक्स, पेये आणि प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ यांच्या अतिरेकी सेवनामुळे मुलांमध्ये टाईप टू मधुमेहात लक्षणीय वाढ झाली असून मुलांच्या आरोग्यावर दीर्घकालीन परिणाम होतो, त्यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान होते. या समस्येचे निराकरण करण्यासाठी सर्व शाळांनी अतिरेकी साखर सेवनाच्या धोक्याबद्दल विद्यार्थ्यांना शिक्षित करण्यासाठी शुगर बोर्डची स्थापना करण्याबाबतची आपल्या स्तरावर नोंद घेऊन उचित कार्यवाही करावी असं माननीय शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई उत्तर विभाग यांनी या पत्राच्या माध्यमातून त्या विभागातील शाळांना कळविलेलं आहे.
सोबत राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोग भारत सरकार यांचे दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजीचं पत्रही जोडलेलं आहे, जे आपण यापूर्वी सुरुवातीला पाहिलं होतं. पत्र जरी एका विभागाच्या संदर्भातलं असलं तरीही संदर्भ मात्र अत्यंत महत्त्वाचा आहे, जो राज्यासाठी तेवढाच आवश्यक असा आहे. या अनुषंगाने आपण हे तिन्ही पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.